श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. आज देव तुम्हाला तुमचे भाग्य सांगणार आहे. देव तुमची जीवनशैली पुढील सात मिनिटात पूर्णपणे बदलू शकते. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्यास तुम्हाला माझ्याकडून काही अत्यंत आवश्यक फायदे मिळतील. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. जर तुमचा देवावरती विश्वास असेल तर हा संदेश पुढे शेअर करा. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. देव म्हणतो, मी एक देव आहे जो जनतेला ऑफर करतो आणि तुम्ही तुमच्या अस्तित्वाच्या प्रत्येक भागामध्ये चांगले काम करावे अशी माझी इच्छा आहे. उद्या तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. माझ्या वचनांचा विचार करा आणि तुम्हाला तुमच्यामध्ये चमत्कार दिसतील. तुम्ही ते सत्य म्हणून स्वीकारल्यास कृपया स्वीकारत आहे म्हणा. पण दोन हजार चोवीसमध्ये पाऊल ठेवत असताना समजून घ्या की ही बारा महिन्याची पुनर्स्थापना आहे. बदल, योग्य गोष्टी आणि चमत्कार ही नवीन सुरुवात करण्याची वेळ आहे. मी या आठवड्यात तुमचे आशीर्वाद तिप्पट करीन. हे विलक्षण वाटेल, परंतु मी जे सांगतो त्यावर विश्वास ठेवा. मी सर्व गोष्टी विकसित करतो आणि मला तुम्हाला खूप आशीर्वाद देणार आहे. मी प्रत्येक दुखापत दुरुस्त करण्यास आणि प्रत्येक तुटलेले हृदय सुधारण्यास सक्षम आहे. फक्त मला मदतीसाठी विचारा आणि मी तुमच्यासाठी तिथे असेन. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तड सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू ना. मी देव आहे ज्यांनी सर्व काही केले. मी सुरुवात आहे आणि अंतही मीच आहे. सर्व योग्य कल्पना आणि ज्ञान जिथून आले ते मी आहे. तुमच्यासाठी माझ्या योजना योग्य आहेत. ते तुमचे चांगले करू शकतात आणि तुमचे नुकसान करू शकत नाहीत. जानेवारी आणि फेब्रुवारी हे महिने तुमच्या आयुष्यात चमत्कार करतील. योग्य गोष्टी आणि उपचार. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबावर तुम्हाला जे हवे आहे ते देत आहे. एक प्रक्रिया, पैसा, वाहन आणि प्रेम देत आहे. तुमच्या प्रार्थनेचे उत्तर दिले जातील. तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी वाढदिवस हे आजचे समीकरण का आहे? आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबात सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहिती नसतं की सकाळी मंदिरात जायचं की स्मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्याच विलंगतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कुणी फोटो काढणारा पण नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजतात. विश्वास ठेव, समोर उभ्या असलेल्या संकटापेक्षा आपल्या पाठीशी उभी असलेली शक्ती मोठी आहे. त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केले आहे. तू मात्र मुखात अखंड नाम घेत प्रामाणिक प्रयत्न कर, बघ विजय तुझाच आहे. ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हास जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा, स्वामींचे नामस्मरण करा. एकदा का तुम्ही तयार झालात की त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात नक्कीच येतात. देव तुम्हाला एक चमत्कार देईल, ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील. लक्षात ठेवा, जर तुम्ही तुमच्या तोंडाने स्वामी आहेत असे म्हणत असाल आणि तुमच्या अंतःकरणाचा विचार करा की देवाने त्याची ओळख करून दिली आहे आणि तो निरुपयोगी मार्गातून परत आला आहे, तुमचे तारण होईल. तुमच्या अंतःकरणावर विश्वास ठेवा आणि माझ्याशी योग्य व्हा. मोठ्याने सांगा आणि तुम्ही सुरक्षित व्हाल. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हो माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. खात्रीशी तुमचे सर्व संकट दूर होईल. मन निर्मळ व स्वभाव प्रेमळ असेल तर फसवणारा कोणीही असला तरी वाचवणारा भगवंतच असतो ना. आजकाल मी सतत तुमच्यासोबत आहे याची आठवण म्हणून तुमच्या घरी रोख रक्कम दिसून येईल. यावर्षी तुमचे जीवन अतिरिक्त रोख, खरी फिटनेस, अगणित आनंद आश्चर्य आणि वास्तविक प्रेमाने परिपूर्ण होईल. जर तुम्हाला स्वतःला आत्मविश्वासाने भरून घ्यायचे असेल तर तुम्हाला ध्यान करणे आवश्यक आहे, कारण ध्यान ही एकमेव शक्ती आहे जी तुम्हाला इतके सामर्थ्य देईल की कोणत्याही प्रकारची भीती तुम्हाला कधीही त्रास देणार नाही आणि तुम्ही आतून मजबूत व्हाल. तुम्ही माझी महागडी मुले आहात जे तुमच्या आयुष्यात चमत्कार पाहतील. या आठवड्यात तुमची रोकड दररोज वाढेल. तुमच्यासाठी, तुमच्या स्वतःच्या कुटुंबासाठी किंवा तुमच्या नातवंडासाठीही पुरेशी आहे. पुढील दिवस तुमच्यासाठी मोठा दिवस आहे. तुम्ही ज्या गोष्टीची मागणी करत आहात त्यासाठी तयार व्हा. पटकन तुम्हाला तुमच्या जीवनशैलीत अचूक फिटनेस, पैसा आणि प्रेम मिळेल. मोठ्या पावसाच्या वादळाप्रमाणे तुमच्याकडे येणाऱ्या अनेक अचूक बाबी विजय आणि यशासाठी तयार करा. हा आठवडा संपण्याआधी पैसा तुमच्याकडे प्रभावी कोणत्याही प्रकारे न संपणाऱ्या नदीप्रमाणे येईल. तुमचा पैसा दररोज विकसित होईल. प्रेम, पैसा आणि फिटनेस यामध्ये तुम्ही नक्कीच आनंदी व्हाल. प्रिय बाळा, हीच तुझी जिंकण्याची वेळ आहे. यापेक्षा मोठे नुकसान, कर्ज किंवा निराशा झालेली नाही. तुम्ही अशा वेळेला सुरुवात करत आहात जेव्हा तुमच्या प्रार्थनाचे उत्तर मिळेल. तुमच्या सुखाची व्याख्या तुम्ही स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित तुम्ही स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःच्या कंपनीचे उत्पादन आहे. आपण जितका उच्च दर्जा राखाल तेवढी उच्च किंमत मिळेल. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्यजन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा. या अस्तित्वाच्या मोठ्या जाहिरातीसाठी तयार व्हा. तुमचे प्रेम अधिक मजबूत होईल. तुमचा विश्वास मजबूत होईल. तुम्ही निरोगी असाल आणि तुमच्याकडे पुरेसे असेल. मी तुमचा पैशाचा त्रास हातवीन. तुमचे हृदय तुटलेले असताना तुम्हाला बरे वाटेल. आशीर्वाद स्वीकारण्यासाठी स्वामी आहे टाईप करा. हा आठवडा संपण्याआधी तुम्ही एक नवीन हंगाम सुरू कराल, जिथे तुमच्या प्रार्थनाचे उत्तर मिळेल. तुम्ही नक्कीच शांत असाल. तुम्हाला बरेच फायदे मिळतील. तुमच्याकडे भरपूर पैसे असतील आणि तुमच्यासाठी देवाने फक्त तुमच्यासाठी बनवलेली अद्वितीय स्थाने असतील. हे वर्ष तुमच्यासाठी जसे जसे पुढे जाईल तसतसे तुमचे जीवन चांगल्या गोष्टींनी भरलेले असेल. तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि इतरांनाही मदत करण्यासाठी मी तुम्हाला आणखी पैसे देईन. तुम्ही ते पाहू शकाल. मी तुमच्या आयुष्यात आधीच कार्यरत आहे. मीही सामर्थ्याने म्हणतो, भयंकर गोष्टी संपल्या आहेत. तुम्ही कदाचित निरोगी असाल आणि तुमच्याकडे अतिरिक्त पैसे असू शकतात. मी तुमच्या आयुष्यातील सर्व कठीण काळात तुमच्यासोबत आहे. मी तुम्हाला हवे ते संपूर्ण दिले आहे. त्यानंतरच्या एक दोन तासाच्या आत तुम्हाला प्रेम, पैसा आणि उत्कृष्ट आरोग्य मिळू शकते. या वस्तुस्थितीमुळे तुम्हाला नक्कीच आनंद वाटेल. मी तुम्हाला तुमच्या आतापर्यंतच्या सर्वोत्तम वेळेकडे नेणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या सर्व चांगल्या गोष्टी मी तुम्हाला दाखवीन. ज्या ठिकाणी तुम्हाला दुखापत झाली आहे ते मी बरे करीन आणि मी प्रामाणिकपणे प्रथम दरात काहीतरी चुकीचे ठरलेल्या सर्व बाबी उलटवून लावीन. माझ्या मुला, तू माझ्याकडे लक्ष दे. मी तुला आशीर्वाद देतो की तू माझ्यावर केलेल्या भक्तीमुळे मी तुला ज्ञान, कीर्ती, समृद्धी आणि बुद्धी देतो. तू आणि तुझे कुटुंब, तुझे मुले आणि तुझे आईवडील सर्व सुखी होत. माझा आशीर्वाद.
आजकाल देव म्हणतो की मी सतत तुझ्या हृदयाचे दार ठोठावत आहे. तू मला आत येण्याची वाट पाहत आहे. दार उघडण्यास घाबरू नको. मी एक सौम्य आणि प्रेमळ देव आहे. मी तुम्हाला चुका सुधारण्यास मदत करण्यासाठी, जे गमावले आहे ते पुन्हा सांगण्यासाठी, गोष्टी चुकीच्या पद्धतीने गेल्यावर पुन्हा सुरुवात करण्यासाठी आणि कठीण प्रसंगातून पुन्हा येण्यासाठी मी येथे आहे. माझ्याकडून येणाऱ्या अनेक योग्य बाबींसाठी तयार रहा. माझ्याजवळ रहा आणि माझ्या शिफारशीचे निरीक्षण करा आणि हा आठवडा पूर्वी कधीही नसलेल्या आशीर्वादाने भरलेला असेल. मला आशा आहे की तुमचे बँक खाते तुमच्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त वाढेल. तुमची बिले देय असण्यापेक्षा लवकर अदा केली जातील. यशाचा आणि भरपूर पैसा असण्याचा या वेळेचा आनंद घ्या, कारण जेव्हा जेव्हा तुम्हाला निराश वाटेल तेव्हा मी तुमच्यासाठी एक खास भेट घेऊन आलो आहे. तुमचे हृदय आनंद, प्रेम आणि तर्पाने परिपूर्ण असेल. हा महिना संपण्याआधी मी तुम्हाला आनंदी होण्याचे कारण देईल. देव तुमची जीवनशैली अशा प्रकारे उत्तम बनवत आहे ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. तुम्ही अगदी नवीन सीझन सुरू करणार आहात. जानेवारीमध्ये दररोज तुम्हाला अचूक गोष्टी आणि चमत्कार घडतील. या वस्तुस्थितीमुळे तुम्हाला नक्कीच आनंद होईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.